अरे अरे, कुठे कुठे दादा? अस्सल मराठमोळ्या काठापदराचा कलेक्शन्स तुम्हाला भेटणार आहे कुठे? Kesaria Textile कंपनीमध्ये. आणि जर तुम्हाला गिफ्ट पर्पज फॅन्सी कलेक्शन तुम्हाला बॉक्स पॅकिंगमध्ये हवं आहे तर तुम्ही पाहू शकतात अशा प्रकारचं सुंदर रेंज जी सध्या आताच आलेली आहे. आणि त्याच्यात रेंज आपण जर बघितली तर 185 पासून तुम्हाला 3000पर्यंत काठापदराचे कॉन्सेप्ट भेटणार आहे डेफिनेटली. कारण काठापदराचा कॉन्सेप्ट असा आहे की तो महाराष्ट्रीयन तर नाही, UP, Bihar, Jharkhand, Gujarati customers all in one सर्वांना फारच आवडतो. आणि त्याच्यात आपण जर कलेक्शन्स बघितले तर भरपूर कलेक्शन तुम्हाला आमच्या ह्या काउंटरला पाहायला मिळतील. तुम्हाला बॉक्स पॅकिंगमध्ये हवं आहे तर नवीन कलेक्शन सर्व आलेलं आहे, तुम्ही पाहू शकतात. त्याचबरोबर तुम्हाला लाईट, डार्क, डस्टी अशा प्रकारची रेंज हवी, सर्व वन स्टॉप शॉप म्हणजे Kesaria Textile कंपनीमध्ये तुम्हाला पाहायला भेटणार आहे. आज आपण काहीतरी कलेक्शन्स बघूया, कारण कलेक्शन्स भरपूर आहे. बघा तुमच्यासमोर थप्पी लागलेली आहे. पण सध्या आता फॅन्सी ब्लाऊज कलेक्शन्स फारच ट्रेंडी चाललं आहे आणि त्याच्यात आपण पॅटर्न जर बघितले तर कॉन्ट्रास्ट पल्लू हा कॉन्सेप्ट तुम्हाला पाहायला मिळणार. बघा तुम्ही पाहू शकतात फारच आकर्षक अशा प्रकारची ही रेंज आहे. आणि याच्यात आपण पॅटर्न जर बघितले तर तुम्हाला अशा प्रकारचं फॅन्सी ब्लाऊजचं कलेक्शन्स पाहायला मिळेल. बघा किती सुंदर अशा प्रकारचं अट्रॅक्टिव्ह कलेक्शन तुम्हाला भेटणार आहे. आपण जर कॅटलॉगचं नाव बघितलं तर वर्ल्ड फेमस ह्या कॅटलॉगचं नाव आहे आणि याच्यात तुम्हाला पॅटर्न्स, डिझाईन्स वेगवेगळे पाहायला मिळतील. त्याचनंतर आपण दुसरा पॅटर्न बघा, कॉपर जरीमध्ये मी तुम्हाला दाखवतोय. फारच सुंदर अशा प्रकारचा हा पॅटर्न आहे मित्रांनो. याचं जर आपण बघितलं तर रॉयल्टी ह्या कॅटलॉगचं नाव आहे आणि जसं सुंदर नाव आहे मित्रांनो त्याच प्रकारे सुंदर कॉन्सेप्ट बघा तुम्ही स्वतःच पाहू शकतात किती मस्त अशा प्रकारचं हँडवर्क काम केलं आहे. मोती, जरी आणि डायमंडचं टचअप घेतलं आहे आणि वरती आपण जर बघितलं तर गोल्डन जरीचे तुम्हाला पूर्ण ब्लाऊजमध्ये अशा प्रकारचे बुट्टे पाहायला मिळतील. सांगण्याचं तात्पर्य एकच किंवा दाखवण्याचं तात्पर्य एकच की काठापदरामध्ये आपण जे आतापर्यंत पाहत आलोय की चंद्रकोर असेल किंवा पैठणी सिल्क पॅटर्न असतील, पण आता ट्रेंडी कॉपर जरी किंवा कॉन्ट्रास्ट बेसवरती अशा प्रकारच्या फॅन्सी साड्यांचं फारच जबरदस्त कलेक्शन तुम्हाला इथे Kesaria Textile कंपनीमध्ये पाहायला मिळेल. मग त्याचबरोबर आपण जर बघितलं मित्रांनो तर तुम्ही स्वतः पाहू शकतात की अशा प्रकारे कमी किमतीमध्ये म्हणजे 350, 335, 600, 400 अशा रेंजमध्ये तुम्हाला कॉन्ट्रास्ट कॉन्सेप्ट तुम्हाला भरपूर असे पाहायला मिळतील. आणि त्याच्यात बघा तुम्ही पाहू शकतात पदर जो घेतला आहे तो तुम्हाला कॉन्ट्रास्टमध्ये येणार आहे ब्ल्यू कलरचा आणि बॉडी जी राहणार आहे ती राणी कलरची येणार आहे. म्हणजे अशा प्रकारचे विविध कलेक्शन्स तुम्हाला Kesaria Textile Company provide करते. मित्रांनो बघा, तुम्ही हाऊसवाईफ असाल नो प्रॉब्लेम, काही हरकत नाही. तुम्ही 25-30 हजाराचा माल मागवा, बघा रिस्पॉन्स काय भेटतो. कारण हे जे कॉन्सेप्ट तुम्हाला मी दाखवतोय ना याच्यावरती मार्जिन फार चांगल्या प्रकारे भेटते. आणि हे माझं सांगणं नाही आहे, आमचे जेवढे ग्राहक Kesaria Textile कंपनीशी जुडलेले ते सांगतात की आम्ही 350-400ला आम्ही नेतो, 750-800ला आम्ही आरामाने विकतो आणि कुठल्याही प्रकारचं काही प्रॉब्लेम नाही, काही नाही.
कस्टमर पण हॅपी, आम्ही पण हॅपी आणि आमचा व्यवसाय पण वाढतोय देवाच्या कृपेने. आणि एकाच कंपनीशी जुडून आम्ही ह्या प्रकारे जे आम्ही बेनिफिट घेतोय त्याचा सर्वात मोठा फायदा हा होतोय की आम्हाला कुठे भटकावं लागत नाही. एकाच ठिकाणी या साड्या काठापदरामध्ये हव्या त्या भेटतील किंवा आम्हाला प्रिंट कॅटलॉगमध्ये हवं आहे ते आम्हाला भेटतील. म्हणजे वन स्टॉप शॉप, आम्हाला कुठे जायची गरज नाही, दलालांना भेटायची गरज नाही किंवा कोणाला कमिशन बेस कोणाला आम्हाला द्यायची गरज नाही. डायरेक्ट कंपनी टू कस्टमर जो फंडा आहे तो क्लीन अँड क्लिअर आहे आणि त्या फंड्यावरती आम्ही काम करतोय. आणि आज तुम्हाला मित्रांनो सांगायला मला फार हर्ष होतोय की आज हजारो अशा गृहिणी आहे ज्या Kesaria Textile कंपनीशी जोडून चांगल्या प्रकारे व्यवसाय करताय, भले घरून करत असतील किंवा त्यांनी शॉप केलं असेल तरी त्यांना त्याचा फार मोठा फायदा होत आहे. का? कारण त्यांना कुठे फटकावं लागत नाही आणि कोणाला काही सांगायची गरज नाही. डायरेक्ट या Kesaria Textile कंपनीला भेट द्या आणि जी वस्तू आवडते ती बंडल टू बंडल साईडला घ्या, बाय हँड न्या किंवा पार्सल नाही, ट्रान्सपोर्ट नाही करवा. सर्व प्रकारची रेंज इथे उपलब्ध आहे. आणि त्याच्यात पॅटर्न आपण जर बघितले तर मी तुम्हाला बघा वन बाय वन भरपूर असे पॅटर्न तुम्हाला दाखवतोय. गोल्डन जरी असो किंवा कॉपर जरी असो किंवा मल्टीपर्पज जे विविंग बुट्टे तुम्ही पाहताय त्याच्यात तुम्हाला पॅटर्न हवे तर अशा प्रकारची एकदम कंप्लीट रेंज तुम्हाला Kesaria Textile Company provide करते. आणि मित्रांनो, जिथे ओपन रेट आहे तिथे तुम्हाला काहीही अडचण येणार नाही. का? कारण काय असतं की इथे आम्हाला वन टाइम बिझनेस नाही करायचा आहे, तर आम्हाला लॉंग टाईमपर्यंत बिझनेस करायचा आहे आणि तो चालत राहील. याच्या मागे हेतू एकच आहे की ग्राहकांना जे बेनिफिट हवं आहे ते जर त्यांना भेटलं तर ग्राहक तुम्हाला सोडून कधीही कुठे जाणार नाही. आणि त्याला आपण जर बघितलं तर त्याला कारणे भरपूर आहे. सर्वात मोठी गोष्ट की 48 वर्षापासून कंपनी टेक्स्टाईल फील्डमध्ये आपलं काम करते आणि पॅटर्न जर बघितले तर पॅटर्न्स तुम्हाला अशा प्रकारची जी रेंज आहे ती तुम्हाला Kesaria Textile Company provide करते. मग तुम्हाला बॉक्स पॅकिंगमध्ये हवं आहे, डेफिनेटली तुम्हाला त्याचं जबरदस्त रेंज भेटेल आणि रेंज तर भेटेल भेटेल, पण तुम्हाला त्याच्यावरती जी मार्जिन ॲड तुम्ही करताय, ग्राहक तुम्हाला सॅटिस्फाईड हसता हसता ते प्रोडक्ट तुमच्याकडनं घेईल आणि तुम्हाला जे बेनिफिट हवं आहे ते तुम्हाला डायरेक्टली भेटणार आहे. तर अशा प्रकारची रेंज, अशा प्रकारचं कलेक्शन्स, अशा प्रकारचं पॅटर्न तुम्हाला भेटणार आहे मित्रांनो. Kesaria Textile Company भारताची एकमेव अशी कंपनी जिथे छुपा रेट कुठलाही नाही आहे, ओपन रेट प्रत्येकासाठी समान अशा प्रकारचे आहे. आणि इथे आपण जर बघितलं मित्रांनो तर तुम्ही स्वतःच पाहू शकतात की कुठलाही बंडल तुम्ही घ्या, बारकोड सिस्टम असल्यामुळे तुम्हाला काही प्रॉब्लेम येणार नाही. आता जसं मी तुम्हाला दाखवतो की 685 हे कॉटन बेसमध्ये, स्पन कॉटनमध्ये हे कलेक्शन्स आहे, त्यामुळे ओपन रेट असल्यामुळे तुम्हाला कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही आणि तुम्ही ग्राहकांना रिजनेबल मार्जिन ठेवून तुम्ही ग्राहकांना सेवा देऊ शकतात. म्हणजे काय असतं की तुम्ही खुश, तुमचा ग्राहक खुश आणि सर्वात मोठी गोष्ट की तुमचा व्यवसायसुद्धा खुश होणार आहे मित्रांनो. म्हणजे एकाच कामात सर्व गोष्टी तुमच्या एकदम क्लिअरिटीने चालल्या जातात, त्यामुळे तुम्हाला कुठल्याही प्रकारची अडीअडचण येणार नाही. सॅम्पल भरपूर आहे, पॅटर्न भरपूर आहे, पण वेळेची कमी असल्यामुळे तुम्हाला माहिती आहे की आम्ही ठराविक कलेक्शन तुम्हाला दाखवतो. पण हां, जर तुम्हाला वाटतंय की मला अजून काहीतरी कलेक्शन्स बघायचं तर तुम्ही आम्हाला संपर्क करा. व्हिडिओ कॉलिंग, PDF link, तुम्हाला ज्या प्रकारची मदत हवी मित्रांनो, सर्व मदत तुम्हाला इथून भेटणार आहे. त्याचबरोबर तुम्हाला COD वाटते की मला 20-25-30 हजाराचं मला कलेक्शन मागवायचं, तुम्ही डेफिनेटली घरी बसून मागवा, बघा रिस्पॉन्स काय भेटतोय, कारण कलेक्शन्स तुम्हाला सर्व प्रकारचे भेटणार आहे. आणि तुमच्याकडे जर तशा प्रकारचे ग्राहक असतील तर तुम्हाला कुठल्याही प्रकारची प्रॉब्लेम येणार नाही. आणि आता लग्नप्रसंग सुरू होणार आहे, तर लग्नप्रसंगामध्ये आहेरांची साड्यांची जी मागणी असते ती फारच प्रमाणात वाढते आणि त्यामुळे तुम्ही पूर्वतयारी करा. आत्ता माल मागवणार तर तुम्हाला 7-8 दिवसात तुम्हाला तो माल भेटेल आणि मग त्यानंतर तुम्ही तुमची पुढची तयारी करू शकता. तर मित्रांनो, कलेक्शन्स कसं वाटलं जरूर कळवा आणि सर्वात मोठी गोष्ट, जर तुम्ही चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मी शशिकांत मराठे भेटतो तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना जय शिवराय.
साड़ी कुर्ती या हो लहंगा, सही दाम का नाम केसरिया, सही दाम का नाम केसरिया.